गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
माथेरानमध्ये पर्यटकांची दिशाभूल केली जात असल्याचा आरोप करत माथेरान पर्यटन बचाव समितीने मंगळवारी माथेरान बंद पुकारला होता. यानंतर बुधवारी पर्यटन बचाव समिती, माथेरानचं प्रशासन आणि आमदार महेंद्र थोरवे यांच्यामध्ये एक बैठक पार पडली. या बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा झाली. लवकरच पर्यटन बचाव समितीच्या सर्व मागण्या पूर्ण होतील असा तोडगा यावेळी काढण्यात आला. त्यामुळे पर्यटन बचाव समितीने पुकारलेला बंद मागे घेत पुन्हा एकदा पर्यटकांसाठी माथेरान खुलं झालंय. माथेरान नगर परिषदेच्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे सभागृहात ही बैठक पार पडली. यात पर्यटन व्यवसाय सुरळीत सुरू राहावा यासाठी आवश्यक उपाययोजना करण्यात येणार असून माथेरानच्या प्रवेशद्वारी माहिती केंद्र आणि वेबसाईट तयार करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. यावेळी उपविभागीय अधिकारी प्रकाश सकपाळ, माथेरानचे अधीक्षक सुरेंद्र ठाकूर, माथेरान नगर परिषद मुख्याधिकारी राहुल इंगळे, पोलीस अधिकारी, वन विभाग अधिकारी, हॉटेल व्यावसायिक, लॉजिंग व्यावसायिक, अश्वापाल संघटना, हातगाडी संघटना, रिक्षा संघटना, कुली हमाल संघटना, सर्व पक्षीय प्रतिनिधी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसंच माथेरान पर्यटन संघर्ष समितीचे पदाधिकारीही उपस्थित होते.
कालपासून माथेरानचे असणारे आमचे सगळे पर्यटक एकत्रपणे येऊन पर्यटक बचाव संघर्ष समिती यांनी माथेरान बंदची हाक दिलेली होती. कालपासून माथेरान बंद अवस्थेत होतं आणि म्हणून या सगळ्या प्रश्नावर मार्ग निघावा यासाठी शासन प्रशासन सगळे आम्ही एकत्रपणे येऊन काल प्रांतसाहेबांशी चर्चा झाली आणि मी अधिवेशनमधून त्यांना म्हटलं की आज कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण माथेरानलाच जाऊन माथेरानचे जे काही प्रश्न आहेत ते तात्काळ सोडवले गेले पाहिजेत. या संदर्भात या सगळ्या पर्यटक बचाव समितीची किंवा अश्वपाल संघटना असेल या सगळ्यांशी एकत्रपणे आम्ही आज या ठिकाणी चर्चा केली. चर्चा करून त्यांचे जे काही प्रश्न आहेत हे सगळे प्रश्न प्रशासनाच्या माध्यमातून सोडवले जातील असे त्यांना आम्ही या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे. उद्यापासूनच त्याची अंमलबजावणीसुद्धा होणार आहे.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, माथेरान.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.